लखनौच्या खाद्यवारशावर आता युनेस्कोची मोहर उमटली आहे. युनेस्को क्रिएटिव्ह सिटीज नेटवर्कमध्ये लखनौला पाक संस्कृतीच्या श्रेणीत स्थान मिळालं आहे आणि या शहरातील गलौटी कबाब, अवधी बिर्याणी, चटकदार चाट आणि पानी के बताशे आणि मक्खन मलाई हे सर्वच आता जागतिक स्तरावर प्रसिद्ध झाले आहेत. चला तर मग जाणून घेऊया या अप्रतिम पदार्थाचा उगम नेमका कसा झाला. नमस्कार, मी Komal Thombre, आपण पाहताय BaiManus. हजारो वर्षाची खाद्य परंपरा असलेल्या लखनौचे जे पदार्थ सर्वाधिक लोकप्रिय आहेत त्यांच्या जन्माची कथा देखील तितकीच भन्नाट आहे. त्यासाठी आपल्याला इतिहासात डोकावून बघावं लागेल. शहाजहान बादशहाने दिल्ली वसवली. त्यानंतर शाही हकीमाने सांगितलं की या यमुनेच्या काठावर शहर वसवताना मला विचारायला हवं होतं, यमुनेचं पाणी अजिबात पिण्यायोग्य नाही. शहाजहान म्हणाला, आता एवढं मोठं शहर वसवून झालं, आग्र्याहून राजधानी हलवण्याची तयारी झाली आणि आता कसं काय बदलणार सगळं एका रात्रीत? काहीतरी मार्ग काढा. हकीमांनी बरीच डोकेफोड केली आणि शेवटी असं सांगितलं की या पाण्यात साधं अन्न बनवून चालणार नाही, भरपूर तेल तुपाचा वापर असलेलं तळलेलं आंबट तिखट खारट या चवीचं चटपटीत अन्न खावं लागेल, तर ते पोटाला बाधणार नाही. दिल्लीच्या चाट संस्कृतीचा हा प्रारंभ होता. लखनौमध्ये दुष्काळात लोकांना अन्न देण्यासाठी बडा इमामबाडा बनवला गेला. त्या मजुरांच्या खाण्यासाठी वन डिश मील बनवलं जायचं. त्यात भल्या मोठ्या डेंगच्यामध्ये मांस, तांदूळ, भाज्या वगैरे सगळं एकत्र टाकून दम देऊन वाफेवर अन्न शिजवलं जायचं. त्याच्या गंधाने अवधचा नवाब असफ उद्दौला मोहित झाला आणि त्याने तो पदार्थ आपल्या रसोईत बनवण्याचं फरमान सोडलं. त्यातून दम बिर्याणीचा जन्म झाला. अवधी प्रदेशातील राजघराण्यांच्या स्वयंपाकघरातून विकसित झालेल्या लखनौच्या खाद्य संस्कृतीत शाकाहारी आणि मांसाहारी अशा दोन्हीत वैविध्यपूर्ण पदार्थाची रेलचेल दिसते. मलाई गिलोरी, तोंडाला पाणी सुटणारी पाणीपुरी किंवा तिथल्या भाषेत सांगायचं म्हटलं तर पाणी के बताशे, आलू चाट, मटर हे पदार्थही अस्सल खवय्याच्या मनात स्थान मिळवून आहेत. निहारीसोबत कुलचा आणि शीरमालची लज्जत तर आणखी वाढते. मंद आचेवर तयार होणारी बिर्याणी, दाल गोश्त, पत्थर के कबाब किंवा दम आलू आणि दही के कबाब हे सर्वच खवय्याचे लाडके. इथली थंडाई आणि शाही तुकडा कधीच रसभंग करणार नाही. मुघल सम्राटाच्या प्रभावामुळे या दम या मंद आचेवर शिजवण्याच्या पद्धतीचा वापर वाढला. गलावटी कबाब आणि निहारीसारखे प्रसिद्ध पदार्थ तासनतास शिजवले जातात. त्यामुळे सर्व घटक एकमेकांमध्ये मिसळून अतिशय मऊ आणि रसाळ चव निर्माण होते. लखनौच्या गल्लीबोळातून फिरताना कबाब बिर्याणी, उकळणाऱ्या निहारीचा आणि गोड मक्खन मलाईचा सुगंध दरवळतो आणि म्हणूनच लखनौ केवळ नवाबी थाटांसाठी नाही तर आपल्या अद्वितीय चवीसाठीही प्रसिद्ध आहे. इतिहास, परंपरा आणि सुगंधाने भरलेलं हे शहर आता युनेस्को क्रिएटिव्ह सिटीजमध्ये झळकत आहे.